कुरडई कुरडई कुरडई, तांब पडतो, तारं तुटतात, फुलत नाही, गुठळीच पडते, पांढरी शुभ्र होत नाही, चीक आणि पाण्याचं प्रमाण समजत नाही, मिठाचं प्रमाण समजत नाही, तुरटी वापरावी की नाही, अशा एक ना अनेक अनुत्तरित प्रश्नांना आपण आज कायमचं उत्तर शोधलंय. Welcome to MayudhikaRecipes. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत मित्रांनो. या आधीच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. त्यापासूनच ऊर्जा घेऊन आजचा एपिसोड आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. चला तर मग करूया सुरुवात. 4 लिटर पाणी आपण एका जाड बुडाच्या पातेल्यात चुलीवर गरम करायला ठेवलंय. कुरडईला पाणी किती घ्यायचं हे अत्यंत महत्त्वाचं असतं, पण अजिबात कठीण नसतं. ते बऱ्याचदा एका गोष्टीवर अवलंबून असतं, ते म्हणजे चिकातून तुम्ही पाणी काढताना कसं काढलं, म्हणजे चीक घट्ट आहे की पातळ आहे. अशा वेळेस काय करायचं ते सांगतोय. आता इथं आपण घेतलेला चीक आहे 3 लिटर आणि घट्टसर. आपण पाणी गरम करायला ठेवलंय 4 लिटर, त्या पाण्यातून 1 लिटर गरम पाणी आपण बाजूला काढून ठेवतोय. उरलेल्या पाण्यात आपण 2 चमचे मीठ घालत आहोत आणि त्यातच हळूवारपणे घोट्याने एक सारखं कालवत असताना आपण चीक घालायचं आहे. चीक कालवताना न थांबता कालवायचे असते, तेव्हा थोडी दमछाक झाली की गुठळी पडायचे चान्सेस असतात. तेव्हा ह्या कामासाठी थोडी दमदारच व्यक्ती उभी करावी, म्हणजे तुमचं अर्ध काम फत्ते. तुम्ही बघू शकतात गरम पाण्यामध्ये घातलेला चीक लगेचच घट्टसर व्हायला लागतो आणि सुरुवातीच्या काही मिनिटांमध्येच हा चीक जर व्यवस्थित कालवला गेला तर गुठळी पडण्याचा नंतर प्रश्नच येत नाही. तुम्ही बघू शकतात आपला चाटूने सतत हलवला गेलेला चीक एकसारखा कालवला जातोय. आणि हो बरं का मित्रांनो, तुम्हाला जरी दमछाकच नको असेल तर तुमच्यासाठी खास MayudhikaRecipes घेऊन येत आहे थंड पाण्याच्या कुरडया, ज्या अगदी कुणालाही करता येतील. हो अगदी बरोबर ऐकलंय तुम्ही, थंड पाण्याच्या कुरडया. बघायला विसरू नका पुढील भागात. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज तुमच्या उपयोगात येत असतील तर लाईक आणि शेअर पण जास्तीत जास्त करा. इथे तुम्ही बघू शकतात जेवढा चीक तेवढं पाणी हे प्रमाण काही आपल्याला इथे बसणार नाही, कारण चीक घट्टसर होता, त्यामुळे आपण एक्स्ट्राचं जे पाणी तयार करून ठेवलं आहे ते आपण यात घालत आहोत. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपल्याला पाणी कमी पडल्यासारखं वाटतं त्यावेळेस आपण वरतून जेव्हा पाणी घालतो त्यावेळेस ते मात्र गरम पाणीच घालायचं आहे. असं केल्याने चीक शिजण्याची जी प्रक्रिया सुरू आहे ती मंदावत नाही, ती ज्या पद्धतीने सुरू आहे तशीच सुरू राहते. त्यामुळे चिकामध्ये काहीही फरक पडत नाही आणि आपल्या कुरड्यांनाही काही फरक पडत नाही. तुम्ही पाहू शकतात आपला चीक अगदी पांढरा शुभ्र पडला आहे. चीक काढण्याचा एक अफलातून व्हिडिओ शास्त्रीय विश्लेषणासह चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करून तुम्ही बघू शकतात. एव्हाना आपला घट्टसर चीक असल्यामुळे त्यामध्ये आपण एक्स्ट्राचं थोडं पाणी घालून झाकण लावून त्याला आपण पुन्हा शिजवून घेत आहोत. साधारणपणे 30 ते 40 मिनिटं मध्यम आचेवरती चुलीवर चीक शिजायला लागतात, पण वेळेपेक्षा चिकाच्या रंगावरून कळतं की तो शिजलाय किंवा नाही. आता तुम्ही बघा चाटूवरती टोकाकडचा भाग जरा शिजलाय, तो थोडासा ट्रान्सपरंट होताना दिसत आहे. तुम्ही बघू शकता टोकाकडचा भाग ट्रान्सपरंट आणि मागचा भाग व्हाईटिश वाटतोय. हा चीक आपण अधनमधनं चाटूच्या साहाय्याने कालवून पुन्हा पुन्हा झाकण लावून शिजवत राहायचं आहे.
आता साधारणपणे आपल्याला अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला चीक 90%पेक्षा जास्त ट्रान्सपरंट झालेला दिसत आहे. त्याला आता आपण ओल्या कपड्याने झाकून ठेवूयात. अशा पद्धतीने आपण चिकावरती ओला रुमाल टाकला की आतल्यात वाफ कोंडली जाऊन चीक शिजायला मदत होते. तोपर्यंत आपण इकडे बाजेवरती ओला कपडा अंथरून कुरडया टाकण्यासाठी तयारी करूया. कुरडया घालण्यासाठी आपण मध्यम जाडीची चकती लावून साचा तयार करून घेत आहोत. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ मेकिंगचा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आणि पुढच्या भागामध्ये दमछाक न होऊ देणाऱ्या थंड पाण्याच्या कुरडया कशा करायच्या ते पण बघा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र चीक दिसत आहे, अगदी ट्रान्सपरंट आपला शिजलेला आहे आणि यामध्ये कुठेही आपण तुरटीचा वापर केलेला नाही आहे. तुरटी घातलेल्या कुरडया तळताना खूप तडतडतात, त्यामुळे बऱ्याचदा अंगावर तेलही उडतं. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात मस्तपैकी अगदी सुंदर अशी कुरडई आपली तयार होते. मित्रांनो, कुरड्यांचे तार तुटण्याचे दोन कारणं असतात. एक म्हणजे चीक प्रॉपर न शिजणे आणि दुसरं म्हणजे अति जास्त उन्हामध्ये वाळवणे. कुरडई वाळण्यासाठी कडक उन्हाचे 2 दिवस पुरेसे असतात. त्यापेक्षा जास्त दिवस तुम्ही जर वाळवायला घेतले तर समजायचं त्याचे तार तुटणार. चीक अतिशय पांढरा शुभ्र कसा आणायचा त्याचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला गेलेला आहे. तुम्ही आय बटनला क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकतात. अशा प्रकारे बाहेर जाणारे तार कुरड्याला चिटकून घ्यायचे आहेत. काही वेळा कुरडई घालताना कंटिन्युअस उभं राहणं जमत नसेल तर एका ठिकाणी बसून कुरडया घालून कुरडया वाळवण्याच्या ठिकाणी नेऊन कशा टाकायच्या त्याचं एक डेमॉन्स्ट्रेशन आपण बघूया. व्हिडिओमध्ये दिसत असलेला व्हाईट कपडा हा ओला करून वापरण्यात आलेला आहे. आपण हा व्हाईट कपडा एका ताटामध्ये अंथरून घेतलेला आहे, म्हणजे तो आपल्याला उचलून हव्या त्या ठिकाणी नेता येईल. अशा प्रकारे सर्व कुरडया आपण टाकून घेऊयात. कडक उन्हामध्ये सकाळी 7 वाजता वाळत घातलेल्या कुरडया साधारणपणे 4 ते 5 वाजेपर्यंत संध्याकाळी काढण्यासारख्या होतात. वैयक्तिक कारणासाठी आपल्याला आज कुरडया काढायला थोडा उशीर झाला. 6:30 6:45 वाजता थोडंसं अंधार पडल्यावर आपण ह्या कुरडया काढत आहोत. कुरडया ह्या कापडाला चिटकून जातात. कापडाला चिटकलेल्या कुरडया सोप्या पद्धतीने कशा काढायच्या त्याचं प्रात्यक्षिक आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत. तसं बघायला गेलं तर पारंपरिक पद्धतीने कुरडया ह्या गव्हाचे काड म्हणजे गव्हाचं जे गवत असतं वाळलेलं त्यावरती टाकली जाते. पण गव्हाची काड सर्वांना उपलब्ध नसल्यामुळे दुसरा उत्तम पर्याय म्हणजे कापडच असतो. आणि बहुधा वाळवणाचे पदार्थ घरी करणारी मंडळी हे कपडे स्वतंत्र विकत घेऊन ठेवतात. त्यामध्ये पांढरी शुभ्र धोत्रं, कॉटनची लुगडी, कॉटनच्या ओढण्या वगैरे असा यांचा समावेश असतो. आणि हे कपडं खास करून वर्षभरातून ह्याच कामासाठी वापरले जातात. तुम्ही बघू शकतात आपण एक कापड खाली अंथरून कुरड्या चिटकलेला कापड त्यावरती पालथा केला आहे आणि आता वरनं हलकंसं पाणी शिंपडून त्या सर्व कुरड्या कशा प्रकारे सुट्ट्या करून घेतल्या जातात ते आपण बघतोय.
कुरडई वेळेत आणि प्रॉपर वाळावी म्हणून शक्यतोवर प्लॅस्टिकच्या पेपरवर वाळत घालू नये. कापडावर वाळत घातल्यामुळे त्याला खालूनही व्हेंटिलेशन मिळतं आणि ती वाळायला लवकर मदत होते. तुम्ही बघू शकतात ज्या ठिकाणी कुरडई चिटकलेली आहे त्या ठिकाणी आपण हलकंसं पाणी शिंपडून घेत आहोत आणि अगदी सहज कुरडई त्या कपड्यापासून विलग होताना दिसत आहे. कीर्तन चालूच आहे तिकडे. अशा पद्धतीने आपण सर्व कुरडया मोकळ्या करून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकतात आपल्या सर्व कुरडया अगदी व्यवस्थित निघाल्या आहेत. एखाद दुसरा तार तुटलेला असेल तर हरकत नाही. आता आपल्याला ह्या कुरडया दुसऱ्या दिवशीसुद्धा दिवसभर कडक उन्हामध्ये वाळवून घ्याव्या लागतील, पण त्याआधी आजच्या रात्रीला आपण यांना स्टोअर करण्यासाठी अशा प्रकारे एखाद्या टोपलीमध्ये कॉटनची ओढणी तुम्ही बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अरेंज करून आपण रात्री घरामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. एकाच ओढणीच्या 3 टप्प्यामध्ये अशा पद्धतीने फोल्ड करून आपण या कुरडया टोपलीमध्ये अरेंज करून घेत आहोत आणि रात्रभर आपण घरामध्ये फॅनखाली यांना वाळवून घेऊ शकतो. आणि दुसऱ्या दिवशी कडक उन्हामध्ये दिवसभर पुन्हा या कुरड्या ठक्क वाळवून घ्यायच्या आहेत आणि मस्तपैकी वर्षभरासाठी डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा. स्टोअर करायच्या आधी तळायला तुम्ही विसरणार आहात का? बरं बघा मग किती छान झाली ती. आता तुम्हीच सांगा, पांढरी शुभ्र अतिरिक्त न तडतडणारी किती पट फुलली आहे तुम्हीच बघून मला सांगा. तुमचा अभिप्राय माझ्यासाठी खूप मोलाचा आहे, मी त्याची खूप आतुरतेने वाट बघत असतो. कमेंट करून मला कळवायला विसरू नका आणि या व्यतिरिक्तही काही प्रश्न असतील तर मला निसंकोच विचारा, मी त्याचं समाधान करण्याचा प्रयत्न करेन. मला माहिती आहे कुरडया तुम्हाला खूप आवडल्या आहेत, अशाच पद्धतीने ट्राय करा आणि पुढच्या भागामध्ये थंड पाण्याच्या कुरडया कशा करायच्या ते बघायला विसरू नका आणि त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे मी इकडनं कुरडया पाठवल्या की ते तुम्हाला लगेच मिळाल्या पाहिजेत. Thank you for watching. Good bye. Take care.